विकसित भारताच्या संकल्पसिद्धीत ईशान्य भारताची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण. आसाममध्ये विविध प्रकल्पांच्या पायाभरणी आणि उद्घाटन समारंभात पंतप्रधानांचं प्रतिपादन. विकासासाठी शांतता नांदणं महत्त्वाचं असल्याचं सांगत मणिपूरच्या जनतेनं शांततेचा मार्ग स्वीकारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. केंद्र सरकार खंबीरपणे मणिपूरच्या पाठीशी उभं असल्याची ग्वाही. हिंदी दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभेच्छा. हिंदीसह सर्व भारतीय भाषा समृद्ध करण्यासह त्यांना पुढल्या पिढ्यांपर्यंत अभिमानानं पोहोचवण्यासाठी संकल्प करूया, पंतप्रधानांचं आवाहन. हिंदी आणि इतर भारतीय भाषा केवळ संवादाचं माध्यम न राहता तंत्रज्ञान, विज्ञान, न्याय, शिक्षण यांच्या अक्ष व्हाव्यात हे सरकारचं लक्ष असल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. लंडनमध्ये ब्रिटनच्या इतिहासातलं सर्वात मोठ्या आंदोलनापैकी एक आंदोलन घडवत एक लाखाहून अधिक आंदोलक रस्त्यावर उतरले. जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत सत्तावन्न किलो वजनी गटात जास्मिन लंबोरियानं जिंकलं सुवर्णपदक. नुपूरला रौप्य तर पूजा राणीला कांस्य पदक. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेत भारत आणि चीन यांच्यात विजेतेपदासाठी लढत. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत अबुधाबी इथं आज रात्री भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना, तर महिला क्रिकेटमध्ये आजपासून भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात एक दिवसीय मालिका. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं.